भारतीय शास्त्रीय नृत्य प्रकारांमध्ये घुंगरांना अतिशय महत्त्व आहे. इतर नृत्य प्रकारांमध्ये शारीरिक हालचालींना अतिशय महत्त्व असतं, पण आपल्या भारतीय शास्त्रीय नृत्य प्रकारांमध्ये शारीरिक हालचालींबरोबर घुंगरांच्या माध्यमातून ध्वनीचा विचार केलेला आपल्याला दिसतो. अभिनय दर्पणात नंदिकेश्वर यांनी सुद्धा किंकिणी लक्षणम यामार्फत आपल्याला सांगितलं की घुंगरांचं किती महत्त्व आहे, ते कसे बांधले जावेत, ते कसे असावेत, त्यांचा आवाज कसा असावा, असे बरेच डिटेल्स आपल्याला दिलेले दिसतात. नमस्कार, मी renuka टिकारे केळकर classical kathak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. हा आपला पहिला ट्युटोरियलचा व्हिडिओ आहे आणि यात आपण शिकणार आहोत की घुंगरू कसे बांधावेत. घुंगरू हे साधारण असे दिसतात, ते त्याच्या चार पाकळ्या अशा एकत्र आलेल्या असतात, त्याला चौमुखी घुंगरू असं म्हणतात आणि हे कांस्य किंवा पितळ्याचे असतात. याची बांधणी बघा कथकमध्ये साधारण अशी असते आणि किंवा दुसरीही एक पद्धत आहे की गाठ एक घुंगरू, गाठ एक घुंगरू अशीही असते. या दोन घुंगरांच्या मध्ये साधारण एक बोटाचं असं अंतर असतं. तर आता आपण घुंगरू कसे बांधायचे हे बघूया. नाचताना आपल्या पायाला लागू नये म्हणून आपण अशा नीकॅप्स वापरतो, ज्याच्याने पायाला कुठलाही त्रास होत नाही. शक्यतो या नीकॅप्स लेगिनच्या आतून घालाव्यात, म्हणजे प्रेझेंटेशनच्या दृष्टीने ते जास्त चांगलं दिसतं. सुरुवातीला ही जी दोरी असते ती अंगठ्यामध्ये धरायची आहे आणि बोटांनी पकडून ठेवायचं आहे घट्ट आणि मग घुंगरू हळूहळू गोलाकार बांधायचे. यामध्ये हे लक्षात ठेवायचं की हा जो दोरीचा भाग आहे तो पायाच्या दिशेने आला पाहिजे आणि घुंगरांचा भाग बाहेरच्या दिशेने असला पाहिजे. घुंगरू बांधत असताना या दोन दोरींमध्ये गॅप असता कामा नये. घुंगरू बाहेरच्या दिशेने, दोरी आतल्या दिशेने. हे जे घुंगरू ती बांधतीये ते साधारण 100 ते 150 घुंगरू आहेत, पण जे नवीन स्टुडंट्स आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांनी इतके घुंगरू बांधायचे नसतात. 20 ते 25 घुंगरू एका पायात सफिशियंट असतात. बघा इथे मध्ये गॅप पडू नये म्हणून मध्ये मध्ये तुम्ही हे खालच्या दिशेला करत जायचंय. खूप घट्ट बांधायचे नाहीयेत आणि खूप लूजही बांधायचे नाहीयेत. घट्ट बांधल्याने तुम्हाला पायाने आघात करताना त्रास होऊ शकतो आणि लूज बांधल्याने ते सुटूही शकतात, त्यामुळे तो विचार करून घुंगरू बांधायचे आहेत. आता जी दोरी आपण अंगठ्यात पकडली होती ती अलगद सोडायची आहे. आधीचे घुंगरू लूज पडू द्यायचे नाहीयेत. आता घुंगरांच्या मधून ओव्हरलॅप न होता मधून मधून घुंगरूची दोरी वर आणायची आणि गाठ मारायची आहे.
आता शक्यतो हे दिसू नये म्हणून काय करायचं, तर घुंगरांच्या मधून आणि ह्याच्या अशा दोरी असतात ह्या आतमध्ये फिट करायच्यात की जे परफॉर्म करताना दिसणार नाही. तर आज आपण शिकलो की घुंगरू कसे बांधावेत. असे अनेक व्हिडिओ आम्ही आता करणार आहोत, अजून ट्युटोरियल्स करणार आहोत. त्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि कथक शिकण्यासाठी कोणतीही वयोमर्यादा नाही, त्यामुळे सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण अशाच नवीन नवीन गोष्टी शिकत राहूयात. धन्यवाद.